ठेकेदाराचा बाजार उठला, उद्यानाच्या ठेकेदाराला टर्मिनेट करा, मंत्र्यांच्या प्रांताधिकाऱ्यांना सूचना. पद्मावती आणि जिजामाता उद्यानाचे विकास काम वेळेत पूर्ण न केल्यामुळे ठेकेदाराला टर्मिनेट करण्याच्या सूचना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी प्रांताधिकारी सचिन इथापे यांना केल्या आहेत. त्यामुळे अधिकारी आणि ठेकेदाराच्या लॉबीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत युवा सेनेचे जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी तक्रार केली होती. पद्मावती आणि जिजामाता उद्यान विकसित करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, आमदार समाधान आवताडे यांच्यामुळे पाच कोटी रुपयाचा विकास निधी मंजूर केला होता. टेंडर काढून ठेकेदाराला उद्यानाचे विकास काम करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी दिला होता. मात्र ठेकेदाराने एका वर्षाच्या कालावधीत कोणतेही काम न करता नगरपालिकेचे अधिकारी यांना हाताशी धरून विकास कामात गोलमाल करण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत युवा सेनेचे जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी वेळोवेळी नगरपालिका प्रशासनासमोर पत्रव्यवहार केला. मात्र ठेकेदाराला पाठीशी घालण्याचे काम नगरपालिका प्रशासनाने केले होते. याबाबत युवा सेनेचे जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांना भेटून शासनाने दिलेला कोट्यवधी रुपये हडप करण्याचे काम नगरपालिका आणि ठेकेदार करत असल्याचे सांगितले. त्यानंतर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी थेट pandharpur नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव आणि प्रांताधिकारी तथा नगरपालिकेचे प्रशासक सचिन इथापे यांना फोन लावत सदर ठेकेदाराला टर्मिनेट करण्याच्या सूचना केल्या आहेत. राज्य शासनाने कोट्यवधी रुपयाचा विकास निधी दिला असताना ठेकेदार काम करत नाही. त्यावर ठेकेदाराच्या कामाच्या बाबतीत तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे सदर ठेकेदाराचा ठेका रद्द करण्याच्या सूचना प्रांताधिकारी सचिन इथापे यांना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे मुजोर ठेकेदाराला दणका बसण्याची शक्यता आहे. कामाची मुदत संपल्यावर देखील काम सुरू होते.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.